नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. त्रिवार तलाकच्या पद्धतीवर आचारसंहिता जाहीर करणार All India Muslim Personal Law बोर्डाचा निर्णय. जनधन, वनधन आणि जलधन ही विकासाची त्रिसूत्री असून सर्व भेदभावांपासून मुक्त आणि समृद्ध भारताची निर्मिती हे भाजपाचं लक्ष्य पंतप्रधान. पंतप्रधान आजपासून 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर विविध प्रकल्पांचं करणार उद्घाटन. मुंबई, हैदराबाद आणि चेन्नई विमानतळांवरून विमान अपहरण होण्याच्या शक्यतेवरून अतिदक्षतेचा इशारा जारी. कृषी क्षेत्राच्या विकासासाठी सौर ऊर्जेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा 12 तास अखंड वीज देणार मुख्यमंत्री. सिंगापूर सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या बी साई प्रणितनं के श्रीकांतचा पराभव करत पटकावलं अजिंक्यपद. प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचा दिवस म्हणजेच इस्टर संडे आज भक्तिमय आणि उत्साही वातावरणात साजरा. आणि उत्तर भारतात उष्णतेची लाट कायम. आगामी 3 दिवस विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पारा चढता राहणार. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. शरिया अर्थात इस्लामी कायद्याचं काटेकोर पालन न करता पत्नीला तलाक देणाऱ्यांवर सामाजिक बहिष्कार घातला जाईल असं All India Muslim Personal Law बोर्डनं आज जाहीर केलंय. पर्सनल लॉ बोर्डाचे सरचिटणीस मौलाना वली रहमानी यांनी आज लखनौ इथे वार्ताहरांशी बोलताना मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डनं घेतलेल्या निर्णयांची माहिती दिली. त्रिवार तलाकच्या पद्धतीवर आचारसंहिता जारी करण्यात आली असून त्यामुळे शरीयतच्या याबाबतच्या वास्तविक निर्देशांबद्दलचं सत्य समोर येईल असं ते म्हणाले. मुस्लिम पर्सनल लॉची अंमलबजावणी करण्याचे अधिकार आम्हाला घटनेनंच बहाल केले असून शरीयतच्या आदेशानुसार तलाक दिला नसेल तर संबंधितांवर सामाजिक बहिष्कार घातला जाईल असं ते म्हणाले. शुक्रवारच्या नमाजच्या वेळी तलाक संबंधीची आचारसंहिता मशिदीमध्ये वाचून दाखवावी असे आदेश मौलाना आणि इमाम यांना देण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. अयोध्येतल्या वादग्रस्त बाबरी मशीद प्रकरणी आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा स्वीकार करू, मात्र या संदर्भात न्यायालयाच्या निर्णयाच्या कक्षेबाहेरची तडजोड लॉ बोर्डाला मान्य नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान त्रिवार तलाकच्या पद्धतीमुळे मुस्लिम महिलांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय, त्याचं निराकरण करण्यासाठी आम्ही जिल्हा पातळीवर प्रयत्न करतोय असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. मुस्लिम महिलांवर अन्याय होता कामा नये यासाठी कुप्रथांविरुद्ध सर्व समाजानंच एकजुटीनं लढा देण्याची आवश्यकता आहे असंही ते म्हणाले.
भाजपाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीचा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत ओदिशातल्या भुवनेश्वर इथे समारोप झाला. या 2 दिवसीय बैठकीत झालेल्या घडामोडीचा आढावा भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी त्यानंतर घेतला. या परिषदेत पंतप्रधानांनी भाजपाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर घेतलेल्या वार्ताहर परिषदेत गडकरी यांनी याबाबत माहिती दिली. अंत्योदय हाच भाजपाचा प्रेरणास्रोत असून सत्ता परिवर्तन हे पक्षाचं अंतिम उद्दिष्ट नव्हे, असा गुरुमंत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिला. सत्ता हे साध्य नसून साधन आहे. राष्ट्रनिर्मिती तसंच गरीबातल्या गरीब व्यक्तीचा विकास हाच भाजपाचा केंद्रबिंदू आहे. जनधन, वनधन आणि जलधन ही विकासाची त्रिसूत्री असून उच्च नीच, जाती धर्म या भेदभावांपासून मुक्त असलेल्या समृद्ध भारताची निर्मिती हे भाजपाचं लक्ष्य असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. प्रधानमंत्री सिंचन योजनेअंतर्गत गाव आणि शेतकऱ्यांचा विकास करून 2022 पर्यंत शक्तिशाली भारत घडवण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. या कार्यकारिणीत 2 ठराव संमत करण्यात आले. यामध्ये मागासवर्गीय आयोगाला घटनात्मक दर्जा देण्याबाबत आभार व्यक्त करणारा ठराव तसंच यासंदर्भातलं विधेयक संमत करण्याबाबत काँग्रेस आणि इतर पक्षांकडून होत असलेल्या राजकारणाचा निषेध करणाऱ्या ठरावाचा यात समावेश आहे. केंद्र सरकारच्या योजना आणि धोरणं समाजातल्या सर्व स्तरापर्यंत पोचवण्याबाबत तसंच पक्षाच्या मिशन 2019ला अंतिम स्वरूप देण्याबाबत या बैठकीत चर्चा झाली. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी वार्ताहर परिषदेत याबाबतची माहिती दिली. सरकारनं इतर मागासवर्गीयांसाठीच्या आयोग केला, मात्र काँग्रेसनं राज्यसभेत या विधेयकावर आडमुठेपणा दाखवला असं जावडेकर म्हणाले. 2014मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून जनतेला ज्या अपेक्षा होत्या त्याचं रूपांतर आता विश्वासात झालं असून लोकांनी जाती आणि धर्माच्या चोखडात न राहता विकासाला मतं दिली असं त्यांनी सांगितलं. देशात वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यानंतर देशाचा कायापालट होईल असा विश्वासही जावडेकर यांनी यावेळी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर असून ते विविध प्रकल्पांचं उद्घाटन करणार आहेत. पंतप्रधान आता सुरत इथे पोहोचले असून थोड्याच वेळात ते रोड शोमध्ये सहभागी होणार आहेत. या दौऱ्यामध्ये गुजरातला विविध प्रकारच्या योजना आणि इतर लाभ मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. पंतप्रधान सिल्वासामध्ये एका सार्वजनिक सभेला संबोधित करणार आहेत. पंतप्रधान उद्घाटन करणार असलेल्या विविध योजनांअंतर्गत 21,000 लाभार्थ्यांना सहाय्यक उपकरणं दिली जाणार आहेत. यामध्ये पंतप्रधान उज्ज्वला योजना आणि आवास योजनांचा समावेश आहे. त्याचबरोबर एका रोजगार मेळाव्यात नोकऱ्यांची नियुक्तीपत्र लाभार्थ्यांना दिली जाणार आहेत. सौराष्ट्र नर्मदा सिंचन प्रकल्प म्हणजे सौनी योजनेच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन, दुसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. मुंबई, हैदराबाद आणि चेन्नई विमानतळांवरून विमान अपहरण करण्याचा प्रयत्न होण्याच्या शक्यतेबाबत माहिती मिळाल्यावर या विमानतळांवरची सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. या विमानतळांवर अतिदक्षतेचा इशारा जारी करण्यात आलाय. मुंबई, हैदराबाद आणि चेन्नई विमानतळांवर विमान अपहरणाच्या प्रयत्नाबाबत 6 जणांना बोलताना ऐकल्याचा दावा करत ही माहिती एका महिलेनं मुंबई पोलिसांना ईमेलद्वारे दिली आहे. या ईमेलमधल्या तपशिलाची पोलीस छाननी करत असून या महिलेशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतायत.
CISFचे संचालक OP Singh यांनी या वृत्ताची पुष्टी केली आहे. प्रवाशांची आणि त्यांच्या सामानाची अतिशय काटेकोर तपासणी, विमानतळाच्या परिसरात गस्तीमध्ये वाढ अशा उपाययोजना केल्या जात आहेत. बॉम्ब शोधक श्वान पथकही तैनात केली असल्याचं सिंग यांनी सांगितलं आहे. कृषी आणि ग्रामविकासावर लक्ष केंद्रित करणं ही काळाची गरज आहे, त्यामुळे राज्य सरकारचं संपूर्ण लक्ष या दोन्ही क्षेत्रांच्या विकासावरच असेल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. शेतकऱ्यांशी थेट संवाद साधणाऱ्या मी मुख्यमंत्री बोलतोय या कार्यक्रमाचा दुसरा भाग आज सह्याद्री वाहिनीवरून प्रसारित झाला, त्यावेळी ते बोलत होते.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मी आपल्याला हे कमिट करतो, या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करतो, आपल्याला या ठिकाणी वचन देतो की निश्चितपणे महाराष्ट्र सरकारचा सगळा फोकस हा शेती आणि ग्रामविकास याच्याकडेच असेल. त्याकरता सातत्याने आम्ही आपल्याशी संवाद साधू, आपल्या माध्यमातून ज्या सूचना येतील त्या सूचनांवर कारवाई करू आणि त्या माध्यमातून निश्चितपणे आपण एक शाश्वत अशा प्रकारची शेती या महाराष्ट्रामध्ये तयार करू, हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि आपण सगळे लोक यामध्ये साथ द्या. आमचं काही चुकलं तर आम्हाला जरूर सांगा, आम्ही चूक सुधारू आणि उत्तम प्रकारे काम करण्याचा प्रयत्न करू.
या कार्यक्रमात त्यांनी सूक्ष्म सिंचन, ऊर्जा, कृषी मालावर आधारित प्रक्रिया उद्योग आणि नैसर्गिक आपत्तीत करण्यात येणाऱ्या उपाययोजना या संदर्भात शेतकऱ्यांनी उपस्थित केलेल्या विविध प्रश्नांना उत्तरं दिली. सौर ऊर्जेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा 12 तास अखंड वीज देण्यासाठी राज्यात सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचं काम सुरू आहे, असं सांगत सौर ऊर्जा क्षेत्रातली गुंतवणूक दीर्घकाळासाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला.
शेतीचं जे फीडर आहे हे संपूर्ण फीडरच जर आपण सोलरवर टाकलं तर इंडिव्हिज्युअल शेतकऱ्याला सोलर पंप घेण्याची आवश्यकता पडणार नाही. सोलर वीज निर्मितीतनं त्या फीडरमधनं सोलारची वीज ही त्याच्या पंपापर्यंत, आतापर्यंत जी आपली साधी वीज जी पोचत होती कोळशाची, त्याच्याऐवजी सोलरची वीज त्याच्यापर्यंत पोहोचेल. आणि हे मॉडेल आपण तयार केल्यानंतर आता त्याचे जवळजवळ 4-5 ठिकाणी पायलट प्रोजेक्ट आपण सुरू करतो आहोत. काही टेंडर झाले आहेत, काही कन्स्ट्रक्शन स्टेजला आहेत आणि फार चांगला त्याला रिस्पॉन्स आहे. तर या निर्णयाच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना दिवसा 12 तास शाश्वत वीज देऊ शकू आणि ती देखील सोलार वीज आम्ही देऊ शकू.
शेतीची उत्पादकता वाढवण्यासाठी सूक्ष्म सिंचनावर भर देणं आवश्यक असून येत्या 3 वर्षात ऊसाची शेती सूक्ष्म सिंचनाखाली आणणार असल्याची माहिती त्यांनी दिली. गेली वर्षानुवर्ष अपूर्ण असलेलं सिंचन प्रकल्प मार्गी लावण्यासाठी राज्य सरकारनं आवश्यक पावलं उचलली असून केंद्राकडून 26,000 कोटी रुपये मिळणार आहेत, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तर हळद उद्योग प्रक्रिया उद्योग निर्माण करण्यासाठी 50 लाख रुपयांपर्यंतची योजना असल्याचंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
जीवनरेखा अर्थात लाईफ लाईन एक्सप्रेस सिंधुदुर्गमध्ये दाखल झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या दुर्गम ठिकाणी लाईफ लाईन एक्सप्रेसच्या माध्यमातून प्रगत वैद्यकीय सेवा सुविधा दिल्या जाणार आहेत, असा विश्वास रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी व्यक्त केला आहे. जिल्ह्यात दाखल झालेल्या या सेवेचं उद्घाटन व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारा करताना ते आज बोलत होते.
आज लाईफलाईन एक्सप्रेस इथे आल्यामुळे मला खात्री आहे की सर्वसामान्य माणसाला ज्या वैद्यकीय सेवेपासून वंचित राहावं लागत होतं त्यांना देखील या सेवा पूर्णपणे मिळतील आणि त्याचा फायदा देखील कोकणातल्या गरीब माणसाला पूर्णपणे मिळेल.
जगातल्या सर्वात पहिलं परिपूर्ण रुग्णालय असलेल्या 7 डब्यांच्या या गाडीत ऑपरेशन थिएटर, दंतचिकित्सा, नेत्र तपासणी, लहान मुलांमधील अस्थिव्यंग तसंच स्त्रियांच्या कर्करोगाची तपासणी, औषधोपचार तसंच शस्त्रक्रिया सुद्धा केल्या जाणार आहेत. लाईफलाईन एक्सप्रेसच्या या अमूल्य रुग्णसेवेमुळे रेल्वे खऱ्या अर्थानं जीवनवाहिनी ठरणार आहे. जुलै 2016 ते ऑगस्ट 2016 या कालावधीत कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 100 रुपये आणि जास्तीत जास्त 200 रुपये क्विंटल प्रति शेतकरी अनुदान देण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. या योजनेअंतर्गत अनुदान मिळण्यासाठी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांद्याची विक्री केलेल्या बाजार समितीकडे अर्ज करावा. या अर्जासोबत कांदा विक्री पट्टी, सातबाराचा उतारा तसंच बँक बचत खात्याचा क्रमांक देणं आवश्यक आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती वगळता राज्यातल्या सर्व बाजार समित्यांसाठी ही योजना राबवण्यात येत आहे. गेल्या वर्षी राज्यात कांद्याच्या दरात घसरण झाली होती. या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मदत देण्याच्या दृष्टीनं हा निर्णय घेण्यात आला आहे. समाजातला कुठलाही घटक भाजपा सरकारच्या कामगिरीवर समाधानी नसून शेतकऱ्यांना आता या सरकारवर विश्वास राहिलेला नाही, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी केली आहे. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी या मागणीकरता विरोधकांनी सुरू केलेली दुसऱ्या टप्प्यातली संघर्ष यात्रा आज धुळे जिल्ह्यात दाखल झाली. त्यावेळी शिरपूर इथे आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. नैसर्गिक आपत्ती आणि दुष्काळानं शेतकरी पिचला असून त्याला पुन्हा उभं करण्यासाठी कर्जमाफी हाच एकमेव उपाय असल्याचं ते म्हणाले. व्यापाऱ्यांचं हित हेच या सरकारचं प्राधान्य असून गरीब माणूस त्यांचा केंद्रबिंदू नाही, असा आरोप अजित पवार यांनी यावेळी केला. यावेळी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित होते. नागपूर शहरातल्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. SNDL, Orange City Water Works आणि कनक रिसोर्सेस या खासगी कंपन्यांच्या विरुद्ध हे उपोषण करण्यात आलंय. नागपूर लोकसभा मतदारसंघातील युवक काँग्रेसचे अध्यक्ष आणि नगरसेवक बंटी शेळके यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण होत आहे. जोपर्यंत या खासगी कंपन्या शहरातून हद्दपार होत नाहीत तोवर उपोषण सुरूच राहील, असं शेळके यांनी सांगितलं आहे.
शेती आणि शेतीचे जोडधंदे याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी आज ठाणे जिल्ह्यात अंबरनाथ सामुदायिक सहकारी शेतकी सोसायटीच्या वतीनं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार किसन कथोरे आणि बालाजी किणीकर प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी उपस्थित होते. शेतीत आधुनिक तंत्रज्ञान अवलंबण्याबरोबरच पशुपालन, दुग्धव्यवसाय, मत्स्यपालन, शेतीपालन आणि सेंद्रिय शेती आदी विषयांवर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. कृषीतज्ञ चंद्रशेखर भडसावळे, अशोक गायकर, गणेश देशमुख यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. सोसायटीचे सदस्य आणि शेतकरी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. भगवान श्रीकृष्णानं गीतेत सांगितल्याप्रमाणे ती स्वतःचा उद्धार करण्यासाठी धडपडतीये ती आहे एका शेतकऱ्याची पत्नी, एका 5 महिन्याच्या तान्हुल्याची माता आणि तिला स्वतःची आणखी ओळख निर्माण करायची म्हणून ती सातत्यानं प्रयत्न करतेय. पाहूया तिच्या अथक परिश्रमांची कहाणी.
यवतमाळमधल्या दिग्रस तालुक्यातल्या मांडवा इथले अल्पभूधारक शेतकरी कैलाश गव्हाणे यांचं पोलीस बनण्याचं स्वप्न भंगलं. पण त्यांचं हे अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्याचा चंग त्यांची पत्नी सीतेने बांधला आहे. पोलीस प्रवेश परीक्षेत शारीरिक क्षमता पूर्ण करण्यासाठी 5 महिन्यांचं बाळ असूनही जिद्दीने सीता शेतावर सरावासाठी जाते. लांब उडी, उंच उडी, धावणं, गोळाफेक अशा सर्वच गोष्टी ती करते. तिच्या या जिद्दीला कैलाश यांचं पूर्ण सहकार्य आहे.
मला असा विश्वास आहे की मी एक दिवस पोलीस भरतीमध्ये यशस्वी होईल आणि देशाची सेवा करील.
लग्नानंतर सीतेला 12वीची परीक्षा देण्यासाठी त्यांनी प्रोत्साहित केलं. आता त्या मुक्त विद्यापीठातून BAच्या द्वितीय वर्षाला आहेत. आपण 100% पोलीस प्रवेश परीक्षा उत्तीर्ण होऊ आणि पतीचं स्वप्न पूर्ण करू असा विश्वास सीतेने व्यक्त केला आहे.
आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी सिडकोच्या सर्वच सफाई कामगारांनी काम बंद आंदोलन पुकारलं आहे. आंदोलनाचा आजचा 5वा दिवस असून सिडकोनं याबाबत दखल न घेतल्यानं शहरात सर्वत्र कचऱ्याचे ढीग जमले आहेत. चतुर्थ श्रेणी सफाई कामगारांना बोनस दिला जावा, समान काम समान वेतन नियमांची अंमलबजावणी केली जावी, मेडिक्लेम पॉलिसी 3 लाखापर्यंत द्यावी, तसंच आर्थिक गरजेनुसार घरं बांधून द्यावीत या मागण्यांसाठी हे आंदोलन छेडल्याचं कामगार नेते श्याम म्हात्रे यांनी सांगितलं.
या परिसरामध्ये, नवी मुंबईच्या या परिसरामध्ये काय परिस्थिती आहे आणि आज जनता ओरडू लागलेली आहे आणि म्हणून सिडको प्रशासनाच्या विरुद्ध त्यांनी दिलेलं कमिटमेंट, त्यांनी दिलेले आश्वासन आतापर्यंत पूर्ण न केल्यामुळे आज ही गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे.
शहरात जागोजागी कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरल्यामुळे नागरिकही संतप्त झाले आहेत.
एवढी दुर्गंधी पसरलेली आहे का खरोखर म्हणजे नाक मुठीत धरूनच चालावं लागतंय. आज जी सिडकोची कल्पना होती काय स्वच्छ रस्ते, स्वच्छ शहर, ती कल्पना कुठे दिसत नाही ह्या दुर्गंधीमुळे. सगळं दुर्गंधी सगळीकडे पडलेली आहे. तर सिडको प्रशासनाने याच्यामुळे लवकरात लवकर लक्ष घालून त्या कामगारांचा प्रश्न मिटवावा.
समाजात वैज्ञानिक मानसिकता रुजवण्याची आवश्यकता असून ग्रामीण भागासह दुर्बल घटकांच्या समस्या सोडवण्यात नवनवीन शोध अर्थात इनोव्हेशन महत्वाची भूमिका बजावू शकतात, असं ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉ. अनिल काकोडकर यांनी म्हटलंय. भारतीय विद्याभवनच्या मुक्तांगण विज्ञान शोधिका केंद्राच्या रौप्य महोत्सवी वर्षपूर्तीनिमित्त पुण्यातल्या पहिल्या इनोव्हेशन हबचं उद्घाटन आज झालं, त्यावेळी काकोडकर बोलत होते. अलीकडच्या काळात तंत्रज्ञानाच्या विकासामुळे नाविन्यकरणाला चालना मिळत आहे. त्यामुळे पूर्ण क्षमतेनं विज्ञानाचा उपयोग दैनंदिन गरजा भागवण्यासाठी कसा करता येईल याचा विचारही केला पाहिजे, असं त्यांनी स्पष्ट केलं. इनोव्हेशन हबमुळे कोणत्याही विद्यार्थी आणि नागरिकाला आपल्या कल्पनेवर संशोधन करून त्याचं रूपांतर उत्पादनात करणं शक्य होणार असल्याचं इस्रोचे माजी संचालक डॉ. प्रमोद काळे यांनी सांगितलं. यावेळी ज्येष्ठ उद्योजक अरुण फिरोदिया, भारतीय विद्याभवनचे अध्यक्ष डॉ. PR Dubhashi तसंच अनंत भिडे यांच्यासह अनेक वरिष्ठ शास्त्रज्ञ उपस्थित होते. आणि आता बॅडमिंटनच्या मैदानावरची बातमी. दोन भारतीय खेळाडूंमध्येच झालेली अटीतटीची अंतिम लढत जिंकत बी साई प्रणीतनं आज सिंगापूर सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं. सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेतलं साई प्रणीतचं हे पहिलंच विजेतेपद आहे. आज झालेल्या सामन्यात बी साई प्रणीतनं भारताच्याच के श्रीकांतचा 17-21, 21-17 आणि 21-12 अशा सरळ गेममध्ये पराभव केला. काल झालेल्या उपांत्य सामन्यात बी साई प्रणीतनं कोरियाच्या ली डॉंग केऊनला पराभूत केलं होतं, तर दुसऱ्या उपांत्य सामन्यात के श्रीकांतनं अँथनी गीटिंगवर विजय मिळवत अंतिम फेरी गाठली होती. ख्रिस्ती बांधव आज भक्तिमय आणि उत्साही वातावरणात प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचा दिवस म्हणजेच ईस्टर संडे साजरा करतायत. गिरिजाघरांमध्ये प्रार्थना, प्रवचनं, येशूची भक्तिगीतं गात ख्रिस्ती बांधव ईस्टर संडे साजरा करतात. ईस्टर संडे निमित्त आज ठिकठिकाणी मिरवणुका काढल्या जातात. येशू ख्रिस्ताने गुड फ्रायडेच्या दिवशी पवित्र वधस्तंभावर आपलं प्राणार्पण केल्यानंतर तिसऱ्या दिवशी पुनर्जन्म घेतला, तो दिवस म्हणजे ईस्टर संडे मानला जातो. याच दिवशी ख्रिस्ती बांधवांचा पवित्र सप्ताह आणि 40 दिवसांच्या उपवासाचीही सांगता होते. ईस्टर संडे निमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ख्रिस्ती बांधवांना शुभेच्छा दिल्या आहेत. समाजात सद्भावना, करुणा आणि एकजूट वाढवण्यासाठी येशू ख्रिस्ताची शिकवण मदत करते, असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. व्हॅटिकन सिटी इथे को फ्रान्सिस यांनी ईस्टर संडे निमित्त पारंपरिक प्रार्थना केली.
आणि आता हवामान. उत्तर भारतात उष्णतेची लाट कायम असून अनेक ठिकाणी पारा 40 अंश सेल्सिअसवर गेलाय. राजधानी दिल्लीत सर्वाधिक 40.6 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. मध्य प्रदेशातही अनेक जिल्ह्यात तापमानानं 40शी गाठली आहे. दुसरीकडे बंगालच्या उपसागरात मात्र कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं अंदमान बेटांवर पुढच्या 24 तासात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या भागातल्या तसंच तामिळनाडू किनारपट्टीवरच्या मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. गुजरात, राजस्थान, पंजाब आणि हरियाणा या भागात येते 3 ते 4 दिवस उष्णतेची लाट येणार असल्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. महाराष्ट्रात विदर्भ, मध्य महाराष्ट्र तसंच मराठवाड्यात उष्णतेच्या लाटेचा परिणाम जाणवणार आहे. राज्यात इतरत्र हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35, किमान 23, नागपूर 45 आणि 25, पुणे 41 आणि 22, औरंगाबाद 41 आणि 26, नागपूर 40 आणि 22, कोल्हापूर 36 आणि 23, रत्नागिरी 32 आणि 25, सोलापूर 43 आणि 22 आणि अमरावती कमाल 44 आणि किमान 25 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. त्रिवार तलाकच्या पद्धतीवर आचारसंहिता जारी करणार all India Muslim personal law बोर्डाचा निर्णय. जनधन, वनधन आणि जलधन ही विकासाची त्रिसूत्री असून सर्व भेदभावांपासून मुक्त आणि समृद्ध भारताची निर्मिती हे भाजपाचं लक्ष्य पंतप्रधान. पंतप्रधान आजपासून 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर विविध प्रकल्पांचं करणार उद्घाटन. मुंबई, हैदराबाद आणि चेन्नई विमानतळांवरून विमान अपहरण होण्याच्या शक्यतेवरून अतिदक्षतेचा इशारा जारी. कृषी क्षेत्राच्या विकासासाठी सौर ऊर्जेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा 12 तास अखंड वीज देणार मुख्यमंत्री. सिंगापूर सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या बी साई प्रणितनं के श्रीकांतचा पराभव करत पटकावलं अजिंक्यपद. प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचा दिवस म्हणजेच इस्टर संडे आज भक्तिमय आणि उत्साही वातावरणात साजरा. आणि उत्तर भारतात उष्णतेची लाट कायम. आगामी 3 दिवस विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पारा चढता राहणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. मोटार वाहन सुधारणा विधेयक 2016ला संसदेनं नुकतीच मंजुरी दिली. वाहतूक क्षेत्रात 100% ई गव्हर्नन्स, वाहन नोंदणी, परवाना तसंच वाहन चोरीला आळा, वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांना भरभक्कम दंड आणि शिक्षेची तरतूद या कायद्यातील सुधारणेद्वारे करण्यात आली आहे. त्याअन्वये योग्य अंमलबजावणीसाठी परिवहन विभाग, पोलीस आणि लोकांचा प्रतिसाद याबाबत अधिक माहिती देण्यासाठी परिवहन मंत्री दिवाकर रावते यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.